रक्तदान करूया, प्रेमाचे नाते जोडूया या ब्रीद वाक्याला घेऊन प्रादेशिक परिवहन कार्यालय AMRAVATI येथे आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने रस्ता सुरक्षा कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत शालेय बस व ऑटो रिक्षा चालकांची मोफत नेत्र आणि आरोग्य तपासणी, चष्मे वाटप, रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. दोन ते तीन फेब्रुवारीपर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी राजाभाऊ गीते यांनी केले आहे.
सर आपले.
रस्ता सुरक्षा अभियान सध्या चालू आहे चौदा फेब्रुवारीपर्यंत. तर रस्त्यावरील अपघात कमी करणे, मनुष्यहानी जीवितहानी टाळणे अपघातातून होणारी, या सर्व बाबीच्या अनुषंगाने विविध उपक्रम आर टी ओ कार्यालयामार्फत राबवण्यात येत आहेत. तर आज आणि उद्या दोन दिवस ऑटोरिक्षा चालक व स्कूल बस चालक यांची नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणी बाबत कार्यक्रम या कार्यालयाच्या परिसरात आयोजित केलेला आहे. याचा प्रमुख प्रमुख उद्देश हा आहे की आयसाईटचा आणि रोड सेफ्टीचा खूप जवळचा संबंध आहे. डोळ्याची आयसाईट चांगली असेल तरच आपण चांगल्या पद्धतीने वाहन चालवू शकतो. त्यासाठी ऑटोरिक्षाचे जे चालक आहेत आणि स्कूल बसचे जे चालक आहेत, शहरातील शहरातच प्रामुख्याने चालणारे हे व चालक आहेत, तर त्यांनी या ह्याचा शिबिराचा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. या या शिबिरामध्ये कार्यालयामार्फत मोफत चष्मे देखील वाटप केले जाणार आहेत. ज्यांच्या आयसाईटमध्ये करेक्शनची आवश्यकता आहे, चष्म्यांची आवश्यकता आहे, तर ती देखील मोफत वाटप करण्यात ये येत आहेत. तर याचा जास्तीत जास्त वाहन चालकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.